Shri Swami Samarth. Hi hello friends, कशा आहात सर्वजण? I hope so सर्वजण खूप छान आणि मस्त मजेत असाल. तर आज माझं जे यूट्यूब चॅनल आहे तर मी ती सुरुवात तर केलेली आहे. 1271 सबस्क्रायबर तर झालेले आहेत माझे कंप्लीट, पण वॉच टायमिंग कंप्लीट करायचा राहिलेला आहे, म्हणजे झालेला नाही माझा. आणि मी त्याच प्रयत्नात आहे लॉंग व्हिडिओ बनवावेत वगैरे. त्यासाठी मी काही वस्तू ज्या आहेत मला ज्या लागणार होत्या त्या मी मागवलेल्या आहेत आणि मी प्रयत्न करणार आहे की लॉंग व्हिडिओ टाकेल. भरपूर सारे कंटेंट माझे पडलेले आहेत. मी विचार तर करते आहे की मी बनवेन आणि त्यातच मोटिवेट थोडंसं स्वतःला प्रिपेअर केलं आणि त्यामध्येच आता यूट्यूबची मोठी अशी पॉलिसी आलेली आहे. तसं तर मी कुठलंही कंटेंट, रियूज कंटेंट वगैरे काही असं काही केलेलं नाही आहे. म्हणजे दुसऱ्याचं घेतलं आहे कंटेंट, आपल्यात मिक्स केलं आहे, यूज केलं आहे, असं काही नाही. ते माझे माझ्या मोबाईलने व्हिडिओ शूट केलेले आहेत. मी माझं माझ्या मोबाईलमधून हे केलेलं आहे. दुसऱ्याचं गाणं वगैरे, आता गाणे तर सहज मी लावलेलेच आहेत, पण बाहेरचे असे कुठले कंटेंट घेऊन किंवा फोटो घेऊन मी अपलोड केलेलं नाही आहे. आणि खूप काही गोष्टी आहेत ते मला शेअर करायच्या आहेत, पण आता टेन्शन एवढं मोठं आलं आहे की यूट्यूबचं पॉलिसी आल्यामुळं मला असं वाटायला लागलं वॉच टाईम पण कंप्लीट होतो की नाही. मोटिवेट होण्या अगोदरच डिमोटिवेट व्हायला लागले. तर स्वतःचा कंटेंट वापरण्याचा मी प्रयत्न करते आणि वॉच टाईम तर कंप्लीट करायला तर पाहिजे, तरच मोनिटाईज होईल, नाही तर काय विषयच नाही आहे. आणि त्यामध्ये आपण एवढे कष्ट घेतो, कष्ट करतो, व्हिडिओ एडिटिंग आली, व्हिडिओ शूट आलं, आपला व्हॉइस आला, खूप साऱ्या गोष्टी आहेत. आपण एवढी मेहनत करतो आणि शेवटी ते आपल्याला वाया जाणार आहे, तर ते खूप वाईट वाटणारच आहे. पहिले माझे मी एक दोन चॅनल चालू केलेले, तिथं मला कुठलाच प्रतिसाद नाही भेटला. त्यानंतर वॉच टाईम कंप्लीट नाही आणि सबस्क्रायबर पण खूप कमी होत गेले. आणि इकडून तिकडून स्वामींनी मला दिलं कसं तरी, स्वामींमुळे माझा आज एवढे सबस्क्रायबर झालेले आहेत आणि पुढेही वॉच टाईम कंप्लीट होईल असं मला वाटतंय. आणि तुमचा असाच सपोर्ट असायला हवा मला. पुढे मी नवनवीन व्हिडिओज वगैरे अपलोड करणार आहे. त्यात आपलं खूप सारं जॉब करणं, प्लस त्यात व्हिडिओ एडिटिंग आली, त्यात एवढा सगळा टाईम जातो, तर टाईम भेटत नाही. मुलांचा अभ्यास असतो, खूप काही गोष्टी, घरचा काम असतात, जॉब असतो, प्लस तेवढं सगळं करूनही आपण जर एवढं करायचं आणि मेहनत करूनही शेवटी वायाच जाणार आहे, तर खूप अडचण आहेच. कुठेतरी मी आता चांगलं होईल असा विचार केलेला आणि शेवटी हे असं झालंय, तर मला तर खूप वाईट वाटते. पण बघू आता पुढे असं वाटतंय की मोनिटाईज व्हायला पाहिजे, कारण आपण एवढी मेहनत केली. मी तर खूप मेहनत करते, कारण खूप दिवसांपासून माझे दोन चॅनल तर मी बंदच केले. आता तिसरा चॅनल ऑन केलेला आहे. आता याला कसे तरी 1271 सबस्क्रायबर झालेत, पण वॉच टायमिंगचे वेट करते मी. आणि लॉंग व्हिडिओज बनवायचा मी आता प्रयत्न तर करते. पहिल्यांदा मी असं स्वतःला प्रिपेअर केलेलं आहे की वॉच टाईम कंप्लीट व्हावं यासाठी, कारण आता कुठेतरी मी अशी काही गोष्ट विचार करते की मी आता माझं चांगलं होणार आहे, तिथेच असं काहीतरी होते. माझी प्रत्येक गोष्ट अशीच असते. मी कुठे चांगला विचार करायला गेले ना, तिथेच काहीतरी अडचणी येतात. आणि शेवटी आत्ता मी कुठेतरी विचार केला की मला थोडासा टाईम मी इकडचा काढून इकडे टाकणार आहे. थोडंसं मला मॅनेज करायचं आहे, टायमिंग ॲडजस्टमेंट करायची आहे. खूप दिवस झाला असं विचार करते की मी व्हिडिओ बनवेन, लॉंग व्हिडिओला सुरुवात करेन. कंटेंट तर खूप सारे पडले, पण त्या मला टाईमच भेटत नाही पहिली गोष्ट. कारण प्लस माझा जॉब असतो, घरची कामं असतात, मुलांचा अभ्यास असतो, उरलं त्यातलं थोडाफार माझ्यासाठी टाईम तर काय आहेच नाही. आणि त्यात मी कुठेतरी एक दोन व्हिडिओज बनवते, पोस्ट वगैरे करते, त्यात एवढा माझा सगळा टाईमच हे होऊन जातो. आणि आता व्हिडिओसाठी, लॉंग व्हिडिओसाठी मी विचार केलेला की टायमिंग मला असं थोडंसं मॅनेज करून ठेवायचं आहे आणि त्यात मला लॉंग व्हिडिओज बनवायचे आहेत, पण त्यातही टाईम नाही आहे. आता त्यात असं झालेलं आहे की व्हिडिओज बनवायला पण टेन्शन यायला लागले की एवढी मेहनत करायची, एवढं टाईम ॲडजस्टमेंट करायचा आणि कुठं हे होणार, मोनिटाईज नाही होणार. एवढी सगळी मेहनत करून जर वाया जात असेल तर पहिल्यांदाच नाराजी वाटत आहे. सुरुवात तर केली नाही आणखी, आत्ता चालू करते. पाहूया, तुमचा पण असा सपोर्ट असू द्या मला. नवनवीन व्हिडिओज मी टाकणारच आहे, त्यासाठी खूप काही गोष्टी करणार आहे, शेअर गोष्टी करायच्यात मला तुमच्यासोबत, खूप काही आहेत. तर चला, bye bye, thank you so much. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्रायबर पण करा. Thank you so much.